नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली 46 क्विंटलची, किमान दर भेटले 1200 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव, जात आहे लाल, आवक आलेली 637 क्विंटलची, किमान दर भेटले 375 रुपये, कमाल दर भेटले 1250 रुपये आणि सर्वात दर भेटले 825 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 19,380 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जुन्नर नारायणगाव, जात आहे चिंचवड, आवक आलेली 56 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर, जात आहे चिंचवड, आवक आलेली 8287 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती विटा, आवक आलेली 40 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 200 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 10,834 क्विंटलची, किमान दर भेटले 900 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड, आवक आलेली 700 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 2800 रुपये आणि सर्वात दर भेटले 2200 रुपये. पुढची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 6785 क्विंटलची, किमान दर भेटले 250 रुपये, कमाल दर भेटले 1050 रुपये आणि सर्वात दर भेटले 650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 320 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 4867 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली 754 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. पुढची बाजार समिती पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 3 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.